Hello friends, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिदीला जायचं आहे पुण्याला. अमोल कालच गेला मिरगावला आणि दिदूला सोडायला मी चाललोय आता मिरगावला. दिदू आणि शिवांशी. शिव चला चला आवरा.
चला.
बॅगी बिगी काय काय घेतलं? गाड्या गाड्या काय काय घेतल्या बघू.
ए बघ, ए बघ, त्याला ती गाडी घ्यायची.
एवढंच घेतलं. आणि मोठी गाडी ही गाडी मग हे काय ही काय करायची?
ती गाडी घ्यायची का? ती मोठी गाडी घ्यायची का? ही द्यायची नाही का?
त्याला अशा छोट्या गाड्या आवडतात.
शिव चाल
इथंच राहून द्यायची शिव.
मावशीने दिलेले.
हा,
आले अरे अरे ती मिलिटरी जीप आहे माहिती का?
ही
त्याच्यातून गोळ्या ठाय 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 करायची.
इथंच ठेवायची.
चला आता दिदून त्यांना मी सोडून येतो तिकडे मिरगावला. मग ते जाणार आहे तिथून संगमनेर, संगमनेरवरून मग पुन्हा. दिदू कसं काय वाटतंय तुला मग?
आज थोडं बोर झालंय, पिल्लूला सोडून जायचंय ना.
का मम्मीला सोडून जायचंय म्हणून बोर झाला? खरं सांगायचं.
हम्म, काही नाही तसं, पण मम्मीला बी लोडच आहे कामाचा ना.
हा ना, तू थांबली असती आठ दहा दिवस,
हा ना, थांबले असते आठ पंधरा दिवस तर काय बिघडलं असतं.
खरंच बरं झालं असतं.
हे आहे ना कार्टून नुसतं पप्पा पप्पा करीत आहे.
का पप्पाला काय तुला काय खायचंय का रे?
याला द्या पप्पा का सोडून, मी थांबतो.
चल तुला पप्पा का सोडून येतो चल.
शिवचं जर झंझट नसतं ना मग दीदी खरंच थांबले असते.
हे उगा शिवमुळं चाललंय मी.
शिवला नाही कर.
खरं आम्हाला नाही करमायचं आता,
हा ना, बच्चा म्हणून मावशी गेली आज.
दीदीला करमणार नाही ना.
आणि दीदी होती तर बरं होतं बाई.
आणि आमची दीदी मस्त इकडे उड्या आणून राहील. दिदू पिल्ली ए पिल्या ए पिल्या, अरे पिलू पिलू पिलू.
दीदी मावशी गेल्यावर लवकर म्हण, दीदी मावशी गेल्यावर करमणारच नाही म्हणा आम्हाला. आमच्या पिल्लूला लई डास चावले रात्री, झोपलं होतं.
चल शिव जायचं ना. ये काय हा
ए दीदीला बाय नाही केलं तू?
दीदीला बाय कर, पप्पी घे दीदीची एक, चल. हा
हे घे ना अगं.
ती कसं बघती वाय ना, ती कशी बघती वाय ना माझ्याकडे.
बाय बाय बाय. शिवला दादाला बाय कर, शिव दादाला बाय.
अरे तुला सोबत आहे. पण थोडं नाही.
बाय कर ना तिला. हा
तिने केलं ना बाय. हो,
बाय कर दीदीला, बाय कर.
तू कधी येशील आता परत?
ती पाय तिच्या हात पाय, तिचा हात पाय, तिचा हात पाय कसा बाय करते.
तिला सांग बाय. दीदी मावशी म्हणा सोडून चालली तू आम्हाला, आम्हाला सोडून चालली तू.
दीदी मावशी होती तर बरं होतं बाई, टपक्याने यायची घ्यायची, टपक्याने यायची.
आची आची
अजून एकदा, अजून एकदा.
दीदी मावशी चालली पिल्लू. ए पिल्ल्या, दीदी मावशी चालली तिच्या घरी, चालली दीदी मावशी, दीदी मावशी चालली घरी आपल्याला सोडून.
बाय बाय.
बाय बाय कर दीदी मावशीला, बाय बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय कर दीदी मावशीला.
याला सारा दुनियाची घाई झाली. हा ना, का याच्यामुळे घाई करावं लागत.
बाई त्याला असं झालंय कधी जाऊ कधी जाऊ. पप्पी द्या नाही, पप्पी द्या ना.
कधीच म्हणतोय बाय, सारखा म्हणतोय बाय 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 मावशी बाय.
आणि ते वर आणि म्हणतो लय आजीकडे जायचं, आजीकडे जायचं.
कप्पी पुसून तिकडं बाय तिकडं.
राहील पप्पी पुसून टाकली.
अगो बाई, दीदी मावशी चालली ग, दीदी मावशी चालली.
नाही तिला करमाना ना.
चल धर माझा.
काय गे, चल माझे बाबा चल. चला आपण जाऊ.
हा.
मम्मीला बाय करा. मम्मीला मम्मीला बाय कर कर मग. मम्मीला बाय कर. चल मम्मीला बाय. झोप झोप आली, झोप आली.
तुला यायचंय ग तुझ्या बरोबर.
चल आपण जाऊ. चल बाय कर मम्माला.
तुला जायचं मावशी बरोबर? मावशी बरोबर जायचं?
बाय. इरिटेट होऊन राहिलं.
बाय.
बाय पिल्लू.
तिचं हे काढून टाकलं का बाळाचं?
हा ते वल्ल झालंय ना दुधाने.
शिवच पा ना, शिव बाय बाय करतय.
बाय शिव.
त्याला त्याला काय झाले? पिलू, तुला आठवण येईल मावशीची? मावशीची आठवण येईल?
हा
येईल आठवण?
हा हा येईन म्हणती ग.
हा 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 येईल. तू येशील ना मग पुण्याला? पुढच्या महिन्यात येशील ना पुण्याला? पापाला सांग भूरमध्ये बसून जाऊ दीदी मावशीच्या घरी.
हम्म बर,
घ्या तिला, घ्या तिला. इरिटेट झालंय ते का
आमच्या
तुला सांगितलं का? बाबाला सांग आज चाललो म्हणा, सांग. जाय वय बाबाकडून पैसे आण वय.
गेले गेली गे, कोई भी कोई भी तेरे सगे संबंधी, तेरे भाई बहन, इनमें सब में
इथं ठेव, इथं ठेव, इकडं इथं ठेव.
कभी दीदी.
तिकडे एकटं एकटं तिकडे घेऊन जायचं. कुठं पळतो काय ना, कुठं जातो घेऊन? हा जायचंय आपल्या इथं, बस उन्हात नको जाऊ, इकडे ये.
काम पटपट करा, आम्हाला यायला वेळ होतो.
बंगल्याच्या कामापाशी तुमच्या यायपाशी काहीच नाही. ते बंगल्याचं नाव मध्ये घालू नका. ज्याला राहायचं असलं ते कुठं राहत. इथून माग काय बंगलाच नव्हता तुला.
पण आता गरज आहे ना बंगल्याची, आहे ना ग?
नाही गरज, हा ते आहे.
पहिले मेंबर किती कमी होते असं.
एक एक बाळ वाढलं, त्याचं सामान तेवढं वाढलंय.
सामान पाहा ना, सामानच किती
आणि
नाही तर
वाढलं, कपडे.
आशूला आशूला बाळामुळं परत दुपारपर्यंत आंघोळीला टाइम नाही भेटत आहे.
बाळासाठीच मग बाई कंटिन्यू काय करणार आहे का गं? तिच्यापासून उठल्यावर ती रडती, मग तिला दूध द्यायला लागतं.
कंटिन्यू ती सारखी मम्मा जाते का ग? सारखी पाच दहा मिनिटं झोपा दिला लगेच मम्मी.
तिच्यापासून उठल्या का ती लगेच उठवती.
पाच पाच दहा मिनिटात आंघोळ बी होत नाही.
मग जेवणाला टाइम जातो, आंघोळीला टाइम जातो,
शिवड्या चल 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 ना.
कसा वेळ भेटतो.
तू चहा पिली काय रे?
मम्मी म्हणले का घरातून निघताना चहा पिऊन जा.
बापरे, असं असं दीड दोन अडीच वाजता जर चहा पित
दीदी होता बरं होतं, पण दीदी चालली.
हा ना, मी होते तर बरं होतं ग बाळाला घ्यायला.
असन. मी तर म्हणलं थांब तुला, थांब ते काय.
सुरेखा ताई येणार आहे आज सोमवारी. एवढ्यांना जागा करून ना. सुरेखा ताई येणार आहे ना सोमवारी, त्याच्यामुळं म्हणलं आपण जावं, मग सुरेखा ताई मदत करायला येणार आहे ना ग.
हा म्हणजे तू जागा रिझर्व करू राहिली का त्यांना?
हा, त्यांना थोडी जागा करून देते मेंबरला. ते तीन जण येणार आहे ना, अनु दाद्या.
एक्सप्रेशन
दीदीचे
काय काय म्हणायचं काय तुम्हाला?
त्यांना सुट्ट्या लागले लागल्या असते ना. आजच सुट्टी, आज पहिला दिवस सुट्टीचा त्यांचा. काल काल एक पेपर होता तो झाला, आजपासून सुट्ट्या.
हा का? संपला त्यांना आता?
हा आजपासून लागल्या, पण त्या पुरीच नाही माहिती मला, असेल तिला.
हा त्या तरीला सोमवारपर्यंत पेपर आहे, बाकीच्यांना सुट्ट्या लागल्या.
हा
त्याच्या पाय मग धुरे बाबू, बादशा झोप नाही.
तर दिदू निघाली आता आवरून सावरून.
तू थांब इथं, बच्चा बी उठला.
तू थांबते, चल मी तुला उचलून घेते. बुट घाल, चल बुट बुट घाल, बुट घाल, चल. शिव चाललं बाई माझं ग.
खेळ ना निम्मे खेळण्या इथंच ठेवले आम्ही,
दीदी चालली, शिव चालले.
बुट घाल, बुट घाल.
छोट्या छोट्या घेतल्या फक्त, त्या बी घेणार नव्हतो.
मी आता देवांशला बोलवणार आहे मला करमू लागायला.
बरं ना, त्याला आवडत आहे ना लई.
हा शिव, मी आता देवांशला बोलवणार आहे मला करमू लागायला. देवांशला बोलवणार आहे.
मग तुला थांब उठत नाही
हा हा मी इथंच आहे ना, मी कुठं चालली, इथंच आहे मी.
तिकडंच बस ना, थांब इकडं ओढ थोडसा.
हा ना, लेकरू झोपलंय पण त्याच्या जाणार नाही आता, झोपलंय त्याच्यामुळं, कारण नाही टाइम झोपलेलं बाळाला पाहून जाते नाही ना.
तुला जाऊच नाही वाट राहिलं ना, जाऊच नाही वाट राहिलं ना, जाऊशी वाट नाही राहिलं, जाऊच नाही वाटत आहे.
हा हा ना, पण काय करणार आता, थांबले असते. हा ना,
आता लग्न केलं म्हणलं जावाच लागल नवऱ्यांच्या घरी.
नवऱ्याला डबा कोण देईन बाई.
चल असं योग त्यांना सोडू.
हा पर तसं सगळं सेटल करून आले असतात, काय टेन्शन नसतं.
हम्म हम्म
पण कमाल तर हलकाच राहतो का.
चप्पल कोणाची?
माझीच.
हा ना,
चला बच्चा उभं राहा, मम्मीला बसू दे.
धरा दोन मिनिटं,
उभं राह, उभं राह, सरळ सरळ उभं राह, मम्मीला बसू दे.
हे काढू का?
हा काढ ना
बस.
त्याला, घे मांडीवर वाटलंस.
बाय बाय शिव. बाबाचे पैसे बरे घेतले काय?
मम्मी किती ठेवायला
दे माझ्या का
बांधून बांधूनच घ्यायचं.
बांधून घेतो तुला, म्हणजे त्रास नाही होणार.
पुण्याला चालला तू? पुण्याला चालला? हा इथं थांबतो का इथं?
नाही पापाला चाले मम चाले.
पापाकडे चालला? लांब चालला पापाकडं?
बाय बाय कर आजीला, आजीला बाय बाय कर.
बाय बाय.
पप्पी दे ना पप्पी. हा आणि चालायचं आता, चालायचं.
हा.
तू कुठं चालला रे?
हं? बाबा चाले.
पापा का चालला? कशाला?
पापा चाले पापा.
बंगला पाहायला जायचं का आपल्याला? आपला बंगला पाहायचा रस्त्याचा, रस्त्यावर बंगला नाही का रे आपला?
नाही पापा पापा
हा पुण्याला जायचं डायरेक्ट.
पापा पापा.
पापा का कुठे?
पापा जाय
पापा कुठे?
पापा
इथं कुठं सांग ना, पापा कुठे इथं?
बाबाच्या घरी,
मावशी खरी.
कुठं म्हणतो ग?
बाबाच्या घरी.
बाबाच्या घरी. बाबाचं घर कुठं आहे?
बाबा खरी.
ली नामे.
लांब आहे आणि पुणे जवळ आहे ना?
हा.
पुणे नाही का लांब?
हाय.
पुणे पण लांब आहे का?
हाय, लांब हाय.
बर, तर आता आम्ही चाललोय मी दीदीला सोडायला. आणि जाता जाता आता दीदीना घर नाही बघितलंय, बऱ्याच दिवसाच बांधकाम चालू आहे. दीदीचं चक्करच नाही आलं, तर जाता जाता घराचं बघून जाऊ.
हा
तर चल दीदू, आता आम्हाला लय आठवण येणार तिथे तू गेल्यावर.
हा ना, बच्च्याची आठवण येईल मला.
हा ना, खरंच रे, बरं राहत रे एकाला दोघं असल्यावर. इथं लहान पोरं सांभाळायचे म्हटलं की माणसंच लागत
तेच ना, दोन दोन तरी माणसं लागतच.
मग. आणि त्यातले त्यात ही काय साधी डेंजर नाही, ती दिसायला बघते शांत आहे.
कॅमेरा चालू आहे तुमचा.
कॅमेरा चालू आहे म्हणून सांगतो. आमचे कोण म्हणजे आशू नाही, बाळ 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 किती डेंजर आहे बघितलं नाही का तू? ती रडत नाही, रडत नाही पण रडायला लागले बाकी काटाच करून टाकते.
हा, तिला भूक लागली, भूक लागली का लय कवर करते. पटकन द्या म्हणते, जर लवकर दिलं नाही तर पेत पण नाही मग.
हम्म, मग काहीच नको, अशी डेंजर आहे.
मग नको असं म्हणते,
तर
लवकर घेत बी नाही प्यायला ती. मम्मा घेत नाही प्यायला लवकर चिडल्यावर.
हम्म, तर चला जाएंगे अभी बंगले पे. गाडीतून खाली उतरला गारव्यातून, इथे येऊन चटकाच वाचला डायरेक्ट तोंडाला. शिवच्या खेळणी द्यावं पहिल्या, शिवच्या खेळणी.
हो बाबू, खेळणे आणले मला शिवून खेळणे आणले हो. खेळणे घेतले रे तो.
मग तरी दोन गाड्या ते ठेवून दिल्या का? रात्रीची गाडी कुठे बाबाला दाखवली नाही,
दोन बॉल आणि ते निम्या खेळणे.
तिथं ठेवलं. एवढ्या एवढ्याच आला घेऊन.
ए बाबा बा, लय रे, लय खेळणे आणले हो.
बाबाला दाखवायचं,
मग
हम्म,
आले आले बाबाला दाखवायचं.
बाबाला दाखवायसाठीच आणलंय त्यांनी खास.
हा, थांब आपण लावू. हा, व्यवस्थित जोड थांब.
झेंडे काढून आणले का थारचे?
हा.
रात्री तुम्ही गेलो थार घेऊन आला घरी मग.